आजची रेसिपी आहे लस्सी कशी बनवायची लहान मुलांसाठी घरच्या घरी. तुमच्याजवळ मश माझ्याजवळ केक बनवायचं मशीन आहे, मी केक बनवते म्हणून. तुमच्याजवळ मशीन नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्याने पण बनवू शकता. मी तुम्हाला दाखवते. दही काही आहे, दही खापसाची. हम्म सर्व खापाची दही घ्यायची, पाणी पाणी घ्यायचं नाही, तेव्हा लस्सी तयार होते छान असे. मांगूतून थंड बर्फाचे खडे टाकायचे, नाहीतर थंड पाणी पण सोडलं तरी चालेल. तुम्ही जाड साखर टाकत आहे, तुम्हाला चालेल तर तुम्ही साखर पण टाकू शकता, गोड लागते. ही बघा लस्सी. या सर्वांनी लस्सी प्यायला.